राज्यपाल हरिभाऊ बागडे आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते आश्रमशाळेच्या वसतिगृहाचं भूमिपूजन. शालेय विद्यार्थ्यांकडून राज्यपाल हरिभाऊ बागडे आणि मंत्री पंकजा मुंडे यांचं लेझीमच्या तालात जोरदार स्वागत. बदनापूर तालुक्यातील आणवी या गावात वसतिगृहाच्या भूमिपूजन कार्यक्रमास उपस्थिती. जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील आणवी या ठिकाणी आश्रमशाळेच्या वसतिगृहाचे राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. श्री संत भगवान बाबा प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा वसतिगृहासाठी दोन कोटींचा निधी उभा करण्यात आला असून या नियोजित इमारतीच्या भूमिपूजनाचा विधिवत कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. यावेळी राज्यपाल हरिभाऊ बागडे आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचे महिलांनी औक्षण करून विद्यार्थिनींनी लेझीमच्या तालात त्यांचं स्वागत केलंय. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना आता मला बीड जिल्ह्यात पळायचं आहे, माझ्या जिल्ह्यात कार्यक्रमाला उशीर झालाय आणि वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकासंबंधी सादर झाल्यास बोलेन असं पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. तसंच दुसऱ्याचं काय चाललंय हे मला काय माहिती, कोणाचं काय चाललंय हे मला काय माहिती, त्यांची तब्येत बरीच दिवस झालं बरी नाही असं धनंजय मुंडेंच्या बीडच्या अनुपस्थितीवर पंकजा यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
साठी मी आलेली आहे. महामहिम रा- आमचे राज्यपाल राज- राजस्थानचे आमचे नेते अं, आदरणीय हरिभाऊ नाना बागडे यांचा खूप आग्रह होता मी इथे यावं आणि त्यांच्या आदेशावरनं मी इथे आलेली आहे. चांगला कार्यक्रम पार पडला. आता मला पळायचं आहे बीड जिल्ह्यात, कारण माझ्या जिल्ह्यातल्या कार्यक्रमाला उशीर झाला. इथे प्रत्येक गावात लोकांनी थांबवलं एक एक किलोमीटर.
आज मोदी सरकार जे आहे ते अ, वक्फ अ, सुधारणा विधी मंडळात ते आपलं वक्फ सुधारणा मंडळ विधेयक अ, दाखल करणार आहे, काय वाटतं?
ते सादर करू द्या, ते बघीन काय वाटतंय. तर मोदी सरकार जर काही सादर करत असेल तर त्याचं स्वागत आहे, पण मी अजून ते बघितल्याशिवाय त्याच्यावर विस्तृत टिप्पणी नाही करू शकत.
अवकाळी पावसा अवकाळी पावसामुळे जालना जिल्ह्यात अनेक ठिकाणी पिकांचं नुकसान जे झालं आहे, त्या संदर्भात
पंचनामा करून बघतील पीक कुठे आहे आता.
उन्हाळी मका, गहू
गहू काढलाय, नशीब.
काही ठिकाणी.
जिथे ते बघू ना आपण त्याचं मी तस तहसीलदार कलेक्टरला सांगेन.
आज अजितदादा बीड दौऱ्यावर आहेत.
हो, मी पण तिकडेच आहे. मला इथे उशीर झालाय.
तब्येत अचानक बिघडलेली आहे.
मला नाही माहिती आता, मी काय ना तुमच्यासमोर मी काय दुसऱ्यांचे काय चाललंय थोडीच मला माहिती आहे आता, कोणाचं काय चाललंय मला काय माहिती. त्यांची तब्येत तर बरेच दिवस झाले बरी नाही.
आता हिंदीमध्ये सांगा. आज आज यहाँ आपने अ, शिलान्यास किया है.
काय सांगू? नाही, हे हिंदीचं काय विषय, त्यांना काय.